जीवन दिले तू सांभाळणारही तीच आशा नाही विश्वास आहे. दुःख निवारणारही तूच निश्चिंत रहा मी पाठीशी आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी तू त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. हा व्हिडिओ 2 मिनटं डोळे बंद करून नक्की बघा. स्वामी तुम्हाला तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येतील आणि स्वामींसाठी या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि शेअर जरूर करा. तुम्हाला स्वामी समर्थ आज तुमची जी कुठलीही मोठी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण करतील. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नये. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या स्वामीवाणीवर विश्वास ठेवून त्या संकटाच्या उरावर बसावे आणि त्यांना पराभूत करून आपल्या जीवनामध्ये स्वामींचा आशीर्वाद घ्यावा. स्वामी आपल्याला म्हणतात, तुम्ही जर माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वासन देणारे श्री स्वामी समर्थ हे अनेक श्रद्धाळूंचे श्रद्धास्थान. आज 10 एप्रिल 2024 स्वामींचा प्रकट दिन. श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार आहेत आणि अशी मान्यता आहे. अक्कलकोट येथे खूप काळ त्यांचे वास्तव्य केलेले गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थ रूपाने प्रकट झाले असे देखील म्हणतात. श्री नृसिंह भान असून श्री शैल्य मजजवळी कर्दनी वनातून आलो आहे हे स्वामींचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. श्री स्वामी समर्थ 19व्या शतकात होऊन गेले. विविध ठिकाणी विविध स्वामी नावांनी वावरतात. महाराष्ट्रात, कर्नाटकात त्यांना दत्त संप्रदायाचा प्रसार केलेला आहे. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले आणि मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला. इसवी सन 1459मध्ये स्वामींनी गाणगापुरात श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दन वनामध्ये अदृश्य झाले. कर्दनी वनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. त्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दन वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ती वारुळावर पडली. उद्धवच्या निमित्त साधून महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी पुन्हा प्रकट व्हायचे ठरवले. कुडाळ वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली आणि क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक आजूनबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. ते स्वामी अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होय. आपल्या हातून ह्या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवला दुःख झाले आणि भय वाटू लागले. पण भक्ताकडे मायेने पाहणाऱ्या महाराजांनी उद्धवला अभय आणि आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले आणि तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग येथे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज, शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली. त्यानंतर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ असे भ्रमण करत सोलापूर, अक्कलकोट असा सर्वज्ञात प्रवास करण्याआधी महाराजांनी भारत भ्रमण केले होते. त्यांच्या या भ्रमणात अनेकांना त्यांनी दृष्टांतसुद्धा दिलेला आहे. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोडसुद्धा केलेला आहे. इसवी सन 1856मध्ये स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोटमध्ये आगमन झाले आणि तिथल्या 22 वर्षाच्या वास्तवास अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. तेथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. एका विलासी चीनी दाम्पत्याचे गर्वहरण केले. हरिणाचे निष्कारण शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांना धडा शिकवला. त्यानंतर श्री स्वामी समर्थ जगन्नाथपुरीस आले आणि तेथे बडोद्याचे आळवणी बुवा नावाचे सत्पुरुष दर्शनासाठी म्हणून आपल्या तिघा शिष्यांसह आले होते. ते सर्वजणच आजारी पडून विकलांग झाले होते. कोणाला मदत मागावी एवढीही शक्ती त्यांच्यात उरली नव्हती. त्यांची अवस्था अगदी मरणप्राय झाली होती. तितक्यात स्वामींची स्वारी तेथे आली. त्यांनी आपल्या कृपाकटाक्षाने त्यांचा आजार पळवला आणि त्यानंतर त्यांना पोटभर जेवण दिले. स्वामींमुळे पुनश्च जीवन प्राप्त झालेल्या आळवणी बुवांनी त्यांना आपण कोण आहोत व कोठून आलात असा प्रश्न विचारला असता स्वामी महाराज म्हणाले, माझा संचार सर्व विश्वात आहे, पण सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशी क्षेत्र, मातापूर, करवीर, पांचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबर, करंजनगर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही आमची विशेष प्रीतीची स्थाने आहेत. हे ऐकून लोकांना अचंबा वाटला.
आळवणी बुवांनी तर महाराजांनी दिलेल्या उत्तरावरून ते खुद्द नरसिंह सरस्वती आहेत असा निष्कर्ष काढला. स्वामी समर्थ यांचे याच नावाने प्रसिद्ध झाले. आळवणी बुवांनी घडलेला सारा वृत्तांत बडोद्याला जाऊन लोकांना सांगितला. पुढे आळवणी बुवांनी स्वामी समर्थ भक्त म्हणून ख्याती मिळाली. नारायण सरोवरात स्नान करण्याचा महिमा मोठा होता. तिथे स्नान करण्यास भाविकांची नेहमी गर्दी असे. तिथले महंत भरपूर पैसे घेतल्याशिवाय कोणालाही स्नान करू देत नसत. त्यांनी पैसे वसूल करण्यासाठी चार गुंडही पोसून ठेवले होते. स्वामी समर्थ तेथे स्नानाला आले तेव्हा त्या गुंडांनी त्यांना अडवले व पैसे मागितले. स्वामी समर्थांजवळ पैसे कुठून असणार? ते काहीही न बोलता स्नानासाठी तलावाकडे निघाले. ते पाहून गुंडांचे पित्त खवळले आणि ते त्यांना मारायला धावले. तेवढ्यात स्वामींनी त्यांच्यावरून उडी मारत तलावामधील पाण्यामध्ये आपली बैठक मांडली. ती किमया पाहून गुंड व त्यांना पोसणारा महंत ताळ्यावर आला. ते स्वामी समर्थांना शरण गेले. अशा प्रकारे स्वामींनी लोकांना भक्ती मार्गास लावले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहून अधर्म करणाऱ्या मुजोरांना वठणीवर आणले. धर्माचे सत्य स्वरूप लोकांना समजावून सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी रविवारी 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थान माध्यामकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ स्वामींना समाधिस्थ करण्यात आले. असे देखील म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळी वळ्यात लुप्त झाले तरी देखील आजही ते समस्त भक्तांच्या पाठीशी सदैव उभे आहेत. म्हणून तर स्वामीबद्दल म्हणतात, सबसे बडा गुरु, सबसे बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज. आजच्या या प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे काय, तर दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे ही सर्वात मोठी स्वामी सेवा आहे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. तोच तुमच्या पुढच्या आयुष्याची तुमची संपत्ती असते. त्यामुळे नेहमी जे दुःखात आहे त्यांच्या पाठीशी उभे राहून स्वामी समर्थांचा मार्ग त्यांना दाखवावा. तुम्ही काही काम करत असाल किंवा एखाद्या कामाची तुम्हाला नीट माहिती नसेल, भीती वाटत असेल, तुमच्या कधी काही चुकत असेल, काही अपराध झाला असेल असं वाटत असेल तर घाबरून न जाता स्वामी नामाचा जप अवश्य करावा. स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतात.
आजच्या स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी स्वामी समर्थ महाराज आपल्याला बोधवचन देत आहेत. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोचत असते. म्हणून तळमळीने मला आठवा. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे, तळमळीच्या भावनेचे बळ द्या. बघा त्यानंतर तुमच्या प्रत्येक शब्दानशब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेल. आपल्या मुखामध्ये नित्य स्वामी नाम ठेवून हृदयावर चित्त स्थिर ठेवायचे आहे आणि स्वामी सतत माझा विकास करत आहेत, स्वामी मला मार्गदर्शन करत आहेत, हा अटूट अभेद्य विश्वास ठेवून स्वामी संकेताप्रमाणे प्रामाणिकपणे कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चितच मिळेल. स्वामी आपल्याला कितीही मोठी अडचण असेल, कितीही मोठी आपली परीक्षा असेल, त्यातून नक्कीच मार्ग दाखवून आपला पुढचा प्रवास सोयीचा करतील. समस्या कितीही मोठी असू दे, प्रत्येक समस्येला उत्तर आहेच. ही समज दृढ करून ती सहज सुटते हा विश्वास दृढ करून करते करविते स्वामी महाराज आहेत. स्वामींसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि स्वामींसाठी या व्हिडिओला लाईक जरूर करा. स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे हा विश्वास दृढ करून आपल्याला मात्र आपल्या वर्तमानातील कर्मावर लक्ष एकाग्र करायचे आहे. बिकट समस्या कशी सुटते हे आश्चर्याने बघायचे आहे. आपले कर्म प्रामाणिक केले, आपले कष्ट प्रामाणिक केले तर त्याचे पुण्य कधीच वाया जात नाही, कारण त्याचे फळ देणारे स्वतः स्वामीच आहेत. योग्य वेळ आपल्या हक्काचे फळ आपणास स्वामी देतच असतात. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवून आपले कर्म करत राहावे. जीवनात काही संकट असेल वा दुःख असेल तर निश्चितच या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहे आणि आपल्याला निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामी वाणीवर विश्वास ठेवून त्या संकटाचा उरावर बसून त्याचा सामना करायचा आहे, त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे.
swami सुखाचे समुद्र आहे आणि माणसाच्या सर्व प्रकारच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे ते एकमेव कल्पवृक्ष आहेत. 4 पुरुषार्थ, 8 सिद्धी आणि 9 प्रकारच्या निधी त्या स्वामींकडे वास्तव्यास आहे. त्यामुळे हे सामान्य माणसा, तू तुझ्या जिभेचे चोचले पुरवणं थांबव आणि हीच जीभ स्वामी नामस्मरण भक्तीकडे वळव. व्यर्थ बडबड करू नकोस. swami चरणाचा दास हो. त्यामुळे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशक्य ही शक्य करतील swami. ह्या गोष्टी स्वामीच आपल्याला शक्य करून देत असतात. म्हणून नेहमी स्वामींवर विश्वास ठेवा. प्रत्येक अडचणीवर swami आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतील. कुठलीही अडचण स्वामींपेक्षा मोठी नाही. उपवास कर किंवा नको करू, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी पण चालेल, पण तुझा मोह आवर, मनावर विजय नक्की मिळव. तू रोज मठात जा किंवा नको जाऊस, ही तुझी इच्छा आहे. तिथे तर नतमस्तक झाला नाही तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र विजय नक्कीच मिळव. swami सांगतात आपल्याला आपल्या अहंकारावर विजय मिळवायला हवा. माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात तेव्हा लोभ. ध्येय ठेवाल तर आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकाल, अगदी आपल्या स्वकीयाविरुद्ध सुद्धा. फक्त आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा, जसा अर्जुनाने कृष्णावर ठेवला होता. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरे तर हीच वेळ परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथून swami लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते तसे काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कुणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास आपला स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य अशक्य ठरवत असतात, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. swami तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास हवा.
बरीच लोके म्हणत असतात, देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू? ही तक्रार अथवा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कोणा ना कोणाकडून कधीतरी ऐकलेला असतोच. उपासना आपण करत असतो, देव सांगत नाही मला भजा. उपासना करावी की नाही ही बाब पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणतीही उपासना अर्थात जर मनापासून केली असेल तर ती व्यर्थ जात नाही. तर अपेक्षित असे काही घडत नसेल तर समजावे की प्रारब्धाचा जोर कमी होत आहे. आपण आत्मचिंतन करून पाहिले असता अनेकदा आपल्या कठीण प्रसंगात मार्ग मदत मिळालेली आहे हे जाणवेल. ती ईश्वर कृपाच असते. आपला धर्म कर्मासिद्धांत मानतो. आपले कर्म पूर्वसिंचितानुसार प्रारब्धारूपाने आपल्याला समोर येत असतात. अटळ विश्वासाने, संयमाने तसेच निर्धाराने आपले कुलदैवत आणि इष्टदेवतेची उपासना खंडित न पडू देता करत राहावे. श्रद्धा आहे तिथे फळ तर मिळणारच. म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामी वचन नक्की ध्यानात असू द्यावे. हे स्वामी समर्था, ह्या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहे ते उत्कृष्टपणे निभवून घे. ह्यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहे, कौशल्य आहे विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. पण हे समर्था, हे करत असताना मला तुझ्या अनन्य भक्तीची लस दे, जेणेकरून अहंकाररूपी राक्षसाला आपण दूर करून आपल्या जीवनातला अंधकार दूर लोटून सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या सकारात्मकतेकडे नेऊ शकू. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? कमेंट करून नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या सगळ्या मनातील इच्छा स्वामी समर्थ महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि तुमचे जीवन आनंदाने समृद्धीने जीवन भरून टाकतील. आजच्या स्वामी प्रकट दिनाला आपण हीच स्वामींकडे प्रार्थना करू की सगळ्यांचं जीवन मंगलमय होऊ देत आणि सगळ्यांच्या आयुष्यातनं दुःख, दरिद्र, चिंता निघू देत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.